मुंबईच्या सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्यातील दहशतवादी अजमल कसाबला एकवीस नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी पहाटे साडेसात वाजता पुण्यातील येरवडा मध्यवर्ती कारागृहात फाशी झाली. पण आता येरवडा तुरुंगात कसाबचं भूत फिरत असल्याचं सांगतायत खुद्द माजी I P S अधिकारी रवींद्र पाटील, जे स्वतः चौदा महिने या तुरुंगात होते. तर ऑपरेशन एक्स अंतर्गत कसाबला फाशी देण्यात आली. त्याला कुठे पुरलंय हे कोणालाच माहीत नाही. पण पाटील असं म्हणतात की मी ती जागा शोधून काढली आहे. शिवाय रवींद्र पाटील यांचं म्हणणं आहे की तुरुंगातील एका कर्मचाऱ्याने घाबरत घाबरत सांगितलं की सर, कसाबचा आत्मा तुरुंगात फिरतोय. इतकंच नाही तर आर्थर रोड तुरुंगातही जिथे कसाबला आधी ठेवण्यात आलं तिथले कैदीही त्याच्या आत्म्याचं अस्तित्व जाणवतोय असं म्हणतात. शिवाय शिवसेनेचे उबाठाचे खासदार संजय राऊत यांनी त्यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकात असं लिहिलंय की कसाबला येरवडा कारागृहातच गाडण्यात आलं, मग त्याचं भूत दररोज पुण्याहून मुंबईला का येईल? तर दहशतवादी अबू जुंदाल यानेही तुरुंगात एकदा ओरडून सांगितलं होतं, माझ्यासमोर kasab उभा आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कैद्यांना आणि कारागृहातील कर्मचाऱ्यांना खरंच कसाबचं भूत दिसलं असेल का? कमेंट करून नक्की सांगा.